नमस्कार, ऑटोमॅट इंडस्ट्रीजचा हा फुल्ली ऑटोमॅटिक screenfilter आहे. त्याचं नाव टर्बो आहे. जनरली आपण ज्यावेळी शेतामध्ये बघतो त्यावेळी मॅन्युअल स्क्रीन फिल्टर्स असतात आणि मॅन्युअल स्क्रीन फिल्टर वापरत असताना त्याच्यात कचरा साठतो आणि अनेक कारणांमुळं तो कचरा वेळच्या वेळी साफ करणं शेतकऱ्यांकडून किंवा कामगारांकडून होत नाही आणि तो फिल्टर फुटणे किंवा ड्रिप लाईन्समध्ये कचरा जाणे या अनेक गोष्टी घडत असतात. आणि त्याच्यावरती उपाय म्हणून आम्ही हा पूर्ण ऑटोमॅटिक फिल्टर लॉन्च केलेला आहे. हा फिल्टर स्वतःच्या स्वतःला स्वच्छ करतो. ह्याच्यात आपण तीन मोड दिलेले आहेत. पहिला आहे टाईम बेस मोड. शेतकरी त्या ह्या फिल्टरमध्ये एक टाईम टाकू शकतात. फॉर एक्झाम्पल, आपण दोन टू आवर्स टाकलं तर प्रत्येक दोन तासानंतर हा फिल्टर स्वतःच्या स्वतः ऑटोमॅटिकली स्वच्छ करून घेतो. शेतकऱ्याला जाऊन मॅन्युअली स्वच्छ करण्याची गरज नाही. सेकंड आहे D P mode. D P mode म्हणजे प्रेशर डिफरन्शियल. हा फिल्टर त्याच्या इनलेटचा आणि आउटलेटचं प्रेशर सेन्स करतो. समजा पॉईंट फाईव्ह बारपेक्षा जास्ती प्रेशर डिफरन्स येत असेल फिल्टरमध्ये तर याचा अर्थ फिल्टरमध्ये कचरा साचला आहे आणि हे समजून घेऊन फिल्टर ऑटोमॅटिकली बॅकफ्लश मोडवर जातो. आणि तिसरा मोड आपण दिलेला आहे मॅन्युअल मोड. आपण एक मॅन्युअलचं बटन याच्यात प्रोव्हाइड केलेलं आहे. ज्यावेळी शेतकरी शेतात व्हिजिट करेल आणि त्याला वाटेल की एकदा आपण फिल्टर स्वच्छ करून टाकावा, त्यावेळी तो मॅन्युअल बटन प्रेस करतो आणि हा फिल्टर बॅकफ्लश मोडवरती जातो. तर हा अतिशय चांगला भारतीय बनावटीचा, भारतीय शेतीला नजरेसमोर ठेवून त्याचा सगळ्याचा विचार करून हा फिल्टर बनलेला आहे. तर ह्या फिल्टरमध्ये आत इथं बघाल तर एक मोटर असते आणि ज्यावेळी आपल्या बॅकफ्लश मोडवरती हा फिल्टर जातो त्यावेळी ती मोटर फिरते आणि आतून त्याला पाण्याचा मोठ्या प्रमाणात फवारा जातो आणि जे जे सगळी घाण ह्या आतल्या स्क्रीनमध्ये असेल ती या बॅकफ्लश वॉलद्वारे खाली निघून जाते. आणि या स्क्रीन फिल्टरप्रमाणेच आपल्याकडे सँड मीडिया फिल्टरचं पण ऑटोमेशन आहे आणि डिस्क फिल्टरसुद्धा आपल्याला ऑटोमॅटिक फिल्टर्समध्ये अवेलेबल आहे. या फिल्टरची किंमत साधारण ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत जाईल. याच्यात दोन, अडीच आणि तीन इंची साईजेस अवेलेबल आहेत. त्यानुसार त्या त्या साईजला धरून थोडी किंमत पुढं मागं होईल.